तर बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय चमचमीत अशी मसाला वांग्याची भाजी, जी खानदेशामध्ये बनवली जाते. तर मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात एक चमचाभर मीठ घालून घेतलं आहे आणि त्यात आपण वांगे कापून टाकायचे. एक 15 मिनटं त्या पाण्यामध्ये वांगे आपल्याला भिजत घालायची. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या वांग्यांचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तर एक 15 मिनटं ह्या पाण्यामध्ये आपल्याला वांगे टाकून ठेवायचे आणि वांग्यांना व्यवस्थित चिरा पाडून घ्यायचा आहे. चिरा पाडताना कीड असली तर काढून घ्यायची आहे. आता एक अर्धी वाटी खोबऱ्याची मी खिसून घेतलेली आहे आणि ती छान आपल्याला तेल न टाकता खरपूस भाजून घ्यायची, कारण खोबऱ्याला ऑलरेडी त्याचं तेल असतं, तर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं सुद्धा नाही आणि कच्चंसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर खोबरं कच्चं राहिलं तर आपल्या भाजीला तरी अजिबात येत नाही, भाजी अशी पांढरी पांढरी दिसते आणि करपवलं तर भाजी कडवट लागते. त्याच्यामुळे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता कांदासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा तेल टाकून भाजायचा आहे, म्हणजे पटकन आपला कांदा भाजला जाईल. तर मी तर थोडंसं तेल टाकून घेते आहे आणि कांदा भाजून घेते आहे. तर आता कांदा भाजल्यानंतर त्याच्यात एक वाटी तीळ, छोटी तीळ घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला तीळ घालायची नसेल तर तुम्ही तिळाच्या ऐवजी खसखस यूज केली तरीही चालेल, टेस्ट दोघांची सेमच लागते. जर तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही तिळाच्या ऐवजी खसखस यूज करू शकता किंवा एक चमचा खसखस एक चमचा तीळ असं सुद्धा तुम्ही या भाजीत घालू शकता. तर मी इथं तीळसुद्धा व्यवस्थित भाजून घेतले. तर तीळसुद्धा व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, नाहीतर आपल्या भाजीला तरी येत नाही व्यवस्थित. तर तीळसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं 2 चमचे धने घेतलेत. धनेसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर आपण एका पॅनमध्ये तेल घालून घेतले, त्यात आपण आपल्याला वांगे शिजवून घ्यायची आहे. तर तेलात थोडंसं जिरं घालायचं आहे आणि जी आपण वांगी मिठाच्या पाण्यात भिजत घातली होती ते वांगे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर त्यासाठी त्याला आधी तेलाची वाफ बसू द्यायची छान मस्त तेला मिठाची, आणि नंतर त्यात पाणी घालून आपल्याला वांगे छान देठ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर मी इथं वांगे शिजवण्यासाठी एक छोटा चमचा हळद आणि वांग्यांपुरतं मीठ घालतीये. जितकं आपल्या वांग्यांना लागणार आहे तितकंच मीठ आपण घालून घ्यायचं आहे. नंतर भाजी जे घालणार आहे ते नंतर भाजीत घालायचं आहे. तर इथं आपल्याला वांगी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आधी 2-3 मिनटं आपल्याला पाणी न घालता याची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे वांग्यांची चव जी आहे ती जात नाही. आणि वाफ काढल्यानंतर आपण त्यात एक 2 ग्लास पाणी टाकून घेतले छोटे, आणि हे वांगे आपल्याला देठ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर जे आपण मसाला भाजून घेतला होता त्यात मी थोडंसं आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर वाटणामध्ये घेते. तर इथं मी जावित्री घेते, 4-5 लवंग आणि 4-5 मिरे, एक अर्धी मसाला वेलची, एक अर्ध स्टार फूल आणि 2 तुकडे दालचिनी, एक वेलची आणि अगदी थोडंसं जायफळ घेते. तर तुम्हाला जर खडे मसाले यूज करायचे नसतील तर तुम्ही तुमच्याकडे जो मसाला आहे तो घातला तरीही चालेल, पण हे खडे मसाले घातल्यावर कुठलाच मसाला घालायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे मी यात हे जे मसाले घातले त्याच्यावेळी दुसरा मसाला घालणार नाही आहे. तर मसाले भाजायचे नाही, आपल्याला कच्चेच मसाल्यात वाटून घ्यायचे, म्हणजे त्यांची चव छान येते. तर तुम्ही मसाले भाजून घेतले तर चव उतरत नाही भाजी तेवढी, म्हणून मी मसाले कच्चेच घेते. तर आपल्याला आता हे वाटण गार करून घ्यायचे आणि वाटून घ्यायचे व्यवस्थित. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी एक 3 पळ्या तेल घेतलंय. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आणि हा मसाला वाटून घेतलाय. तर हा मसाला वाटताना पाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो. तुम्ही जर खूप जास्त पाणी घातलं तर मसाला परतायला खूप वेळही लागतो आणि गॅससुद्धा खराब होतो. त्याच्यामुळे हा मसाला आपल्याला कमीत कमी पाण्याचा यूज करून वाटून घ्यायचा आहे. कारण याच्यात तीळसुद्धा असतात, तर व्यवस्थित मसाला नाही परतला तर मग आपल्या भाजीला तरी येत नाही छान. त्याच्यामुळे आपल्याला मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर मी जे मसाला परतला आहे त्याच्यानंतर त्यात लाल चटणी टाकून घेते. तर लाल चटणीसुद्धा छान परतू द्यायची ह्या मसाल्यासोबत, त्याचा व्यवस्थित असा छान डार्क कलर आला पाहिजे ह्या भाजीला, तेव्हाच ही भाजी खूप छान लागते. तर आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे छान तेल सुटेपर्यंत. तर मी एक 2 मिनटं हा मसाला कोरडाच परतणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर छान बदललेला आहे, थोडासा डार्क असा झाला आहे. आता मी पाणी टाकून घेते मसाल्यात. आता पाणी टाकून सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं हा मसाला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा व्यवस्थित. तर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा हा मसाला परतून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या भाजीला तेल सुद्धा सुटलेलं आहे, अतिशय मस्त. आता आपण जे वांगे शिजवून घेतले होते ते वांगे यात घालून घ्यायचेत आणि गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. जितके आपल्याला भाजी करायची तितकं आपण पाणी यात घालून घ्यायचं आहे. तर मी ही भाजी भाकरीसोबत करते म्हणून थोडंसं पाणी जास्त घालते. तुम्ही जर चपातीसोबत करत असणार तर थोडंसं पाणी कमी घालायचं आहे. तर नंतर मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजीला छान एक 10 मिनटं छान उकडून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 चमचे आपली भाजी आटली पाहिजे इतपत आपल्याला भाजीला उकडून घ्यायचे. तुम्ही मसाल्याची भाजी जितकी उकडणार तितकी त्या भाजीला छान चव येते.
तर मी 10 मिनटं भाजी उकडून घेतली आहे छान. तर तुम्ही बघू शकता किती छान आपल्या भाजीला कलरसुद्धा आलेला आहे. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायच्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you for watching.